काल परवा जी अतिवृष्टी झाली पाणी दोन्ही बाजूने वाहत आहे शेतात पूर्ण पाणी गेलं आहे तेथे येथे काही जणांची स्थलांतराची मागणी आहे या संदर्भात चौकशी झाली पाहिजे विचारपूस झाली पाहिजे स्थलांतर कुठे होऊ शकतं योग्य ती जागा मिळू शकते का यावर जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं मंत्री मी आहे की ते त्यांना वाटत असेल तीन वर्षातून एकदा त्यांचा एवढं राजकारणाशी आणि महाराष्ट्राशी संपर्क तुटला असेल हे मला माहीत नव्हतं दोन तीन वर्ष नाही त्यादी सरकार असताना सुद्धा यायचो दुष्काळ असताना सुद्धा यायचो यावर्षी किती वेळा आलो त्यांचं एवढं ना नातं तुटेल महाराष्ट्रशी मला माहीत नव्हतं थोडा संपर्क त्याने वाढवावा महाराष्ट्राशी मला वाटत महत्वाची गोष्ट हीच आहे की कालपर्वाकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यातून आपण पाहतो पाणी दोन्ही बाजूनी वाहत आलं नदीचं दोन्ही बाजूनी आलं प्रवाह वाढला आणि आता शेतात पूर्ण पाणी गेलेलं आहे मला वाटतं इथे काही जणांची मागणी आहे स्थलांतराची त्याची देखील मला वाटतं इथे थोडी चौकशी झाली पाहिजे साधारणपणे विचारपूस झाली पाहिजे की आजूबाजूला स्थलांतर कुठे होऊ शकतं योग्य ती जागा मिळू शकते का शेतीसाठी पर्याय आहे ना किंवा शेती पर्याय कुठे दुसरीकडे मिळू शकते का जमिनी मिळू शकतात का त्याच्यावर लगेच मला वाटतं इकडच्या कलेक्टरनी थोडं लक्ष घालून मदत करत नाही अनेक वर्ष स्वरूपी नक्कीच आणि म्हणून कायमस्वरूपी हाच उपाय की सगळ्यांना एकत्र घेऊन एक तर स्थलांतर किंवा या नदी पात्राला काही आपण वेगळं प्रोटेक्शन वॉल रिटेन्शन वॉल वगैरे करू शकतो का त्याच्यावर थोडा विचार होणं गरजेचं दुसरा मुद्दा की धनंजय मुंडे तिकडे परभणीला पाहणी करत होते पाहणी करत असताना त्यांनी तुमच्यावरती टीका केली ते म्हणाले की तीन वर्षातून एकदा प्रायव्हेट जेट करतात मंत्री मी किती आणि जर त्यांना वाटत असेल तीन वर्षातून एकदा त्यांचा एवढा राजकारणाशी आणि महाराष्ट्राशी संपर्क तुटला असेल हे मला माहिती नव्हतं कारण आपण पण माझ्याबरोबर फिरता प्रत्येक वर्षी आणि दोन्ही तीन्ही वर्षी नाही त्याच्या आधी पण सरकार असताना पण यायचो त्याच्या आधी दुष्काळ असताना पण यायचो आणि याच वर्षी किती वेळ आलोय तर त्यांचं एवढं नातं तुटेल महाराष्ट्राशी हे मला माहिती नव्हतं थोडा संपर्क त्यांनी वाढवावा महाराष्ट्राशी